छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. क्रांतीवीर बिरसा मुंडा यांना देखील वंदन करतो आणि जव्हार नगर परिषद च्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार पद्मा गणेश राजपूत यांचं मी मनापासून स्वागत करतो, मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे आज या ठिकाणी जिथं जिथं जातो तिथं माझ्या लाडक्या बहिणी मोठ्या उत्साहाने स्वागत करतात, लाडके भाऊही स्वागत करतात आणि गर्दी आपल्याला काही नवीन नाही. आता तिथं डहाणूमध्ये देखील प्रचंड जनसमुदाय त्या ठिकाणी एकत्र आला होता आणि म्हणून या निवडणुकीला देखील प्रचाराला उपस्थित रवींद्र फाटकजी आहेत, नजीब मुल्ला आहेत, संदीप वैद्य आहेत, वसंत चव्हाण, वैभव अभ्यंकर, विनायक राऊत, सर्व मान्यवर शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ पद्मा गणेश राजपूत, त्याचबरोबर त्यांच्यासोबत पॅनलमध्ये असणाऱ्या संकेत अशोक मालगावी, स्वप्नीला महेश गायकवाड, अभिषेक पांडुरंग गोरे, गुलाब कमलेश मस्कर, पारस राठोड, नसीमा दिलावर मेमन, नरेंद्र रमेश प्रभू, त्याचबरोबर या ठिकाणी एवढेच आहेत का रे? अजून आहेत ना, आणि अमोल बर्वे, फिरदोस इलियास लुलानिया, रुपाली चेतन बोराडे, वैभव अभ्यंकर, कमल कमलाकर कोरे, इम्रान इक्बाल मेमन, विकास गायकवाड, ज्योती ललित मवळे, ओमकार राजेंद्र उदावन, संध्या विनायक घोलप, अखालक मोहम्मद कोतवाल, राजेश्वरी दीपक माळगावी, सर्व या ठिकाणी नगराध्यक्ष पद्मा गणेश राजपूत आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं पॅनल आपल्याला निवडून आणायचं आहे. आणि इथं मी आपल्याला शुभेच्छा देत असताना येणार ना पॅनल सगळं अख्खं विकास करायचा आपल्याला. आपला अजेंडा काय? विकास, डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट. आणि म्हणून इथं सर्व लोक या पॅनलमध्ये आहेत. मला इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारभाराची आठवण येते. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीला एकत्र केलं, स्वराज्य उभं केलं. त्यामध्ये हिंदूही होते, मुसलमानही होते आणि म्हणून जात पात धर्म न बघता छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रामध्ये एक क्रांती घडवली, महाराष्ट्रामध्ये स्वराज्य स्थापन केलं आणि म्हणून तोच आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांचा घेऊन आपण पुढे चाललोय. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की आपल्या बाळासाहेबांनी देखील त्यावेळच्या 95च्या मनोहर जोशींच्या मंत्रिमंडळामध्ये साबीर शेख यांना मंत्री, कामगार मंत्री बनवलं होतं आणि मी माझ्या देखील अगोदरच्या मंत्रिमंडळामध्ये या ठिकाणी आपले अब्दुल सत्तार हे मंत्री होते आणि म्हणून या ठिकाणी देखील सगळे लोक विकासासाठी एकत्र आलेले आहेत आणि विकासाची गंगा या ठिकाणी आणण्यासाठी आपल्याला या भागामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी, RPI या सगळ्यांच्या या ठिकाणी युतीला यश द्यायचं आहे आणि विजय मिळवून द्यायचा आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आशीर्वाद जे आहेत नगराध्यक्ष पदासाठी आपली लाडकी बहीण पद्माताई राजपूत आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, मी मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण सुरू केली. त्या विरोधकाने फार विरोध केला, कोर्टात गेले, बंद पाडण्यासाठी काय काय योजना केल्या, परंतु हा Eknath Shinde दिलेला शब्द पाळतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली. सुरू झाल्यानंतर आता अफवा पसरवतात ही बंद होईल, पण मी आपल्याला सांगतो लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. हा विश्वास आपल्याला देऊ इच्छितोय, कारण आम्ही दिलेला शब्द पाळतो. Eknath शिंदेने एकदा शब्द दिला की शब्द दिला. बाळासाहेब सांगायचे शब्द देताना 10 वेळा 100 वेळा विचार करा, शब्द दिला की माघार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला विकासाचा शब्द द्यायला आलोय. या भागामध्ये ज्या ज्या काही गरजा आहे त्या पूर्ण करण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून लाडकी बहीण तुमची रिंगणामध्ये आहे, म्हणून लाडक्या बहिणींनी जोरदार मतदान करा आणि समोरच्यांचं डिपॉझिट जप्त करा, अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. करणार ना लाडकी बहीण, आणणार निवडून. आणि लाडके भाऊ पण आहेत इकडं. आणि म्हणून लाडकी बहीण योजना जी आपण सुरू केली, लेक लाडकी लखपती योजना सुरू केली, अजित दादा, नजीब त्यांच्याकडे चावी आहे तिजोरीची.
हा, इधर दिल है उधर चाबी है. आणि म्हणून देणाऱ्याला पण त्याला द्यायला मोठं दानत लागते. आणि म्हणून मुख्यमंत्री असताना लेक लाडकी लखपती, लाडकी बहीण योजना, ST मध्ये 50% सवलत, मुलींना उच्च शिक्षण मोफत, किती योजना केल्या आपण. आपल्या बचत गटाला डबल रिव्हॉल्विंग फंड दिला. आपल्या लाडक्या बहिणींना मी आपल्याला एवढं सांगतो, लाडकी बहीण योजना देऊन आम्ही थांबणार नाही, तर आमच्या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींना लखपती बनवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मी मुख्यमंत्री असताना अनेक निर्णय घेतले शेतकऱ्यांसाठी, ज्येष्ठांसाठी, लाडक्या भावांसाठी, या राज्याच्या विकासासाठी. आणि म्हणून आपल्याला मी हेच सांगू इच्छितो की या राज्याचा विकास, या राज्याचा कल्याणकारी विकास, लोकाभिमुख कल्याणकारी योजना ज्या आपण सुरू केल्या त्या अशाच पुढे न्यायच्या आहेत. आणि म्हणून आम्ही दिलेले शब्द, आम्ही दिलेला शब्द पाळणारे आहोत. आणि म्हणून काही लोक प्रिंटिंग मिस्टेक म्हणून निवडणूक झाली की सांगतात की चुनाव में दिया हुआ सब वादे थोडी पुरे करने होते, ऐसे लोग कहते हैं. पण आम्ही तसे नाही, जे शब्द आम्ही देतो तो शब्द पूर्ण पाळतो. आणि म्हणूनच या राज्यामध्ये 2.5 वर्षामध्ये जे काम केलं ते तुमच्या समोर आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी देखील आपल्याला, मला येताना वरून पाहत होतो, निसर्ग होता, निसर्गाचं वरदान या जव्हारला लाभलेलं आहे. इकडे आलो की मला महाबळेश्वरला गेल्यासारखा भास होतो आणि महाबळेश्वर देखील असंच आहे आणि जव्हार देखील असंच आहे. आणि म्हणून जव्हार हे चांगलं पर्यटन स्थळ झालं पाहिजे, यासाठी देखील आपल्याला काम करायचं आहे. इथे मोठ्या प्रमाणावर पर्यटक आले पाहिजे, विकास झाला पाहिजे, इथल्या तरुणाच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे, काम मिळालं पाहिजे. इथला तरुण, इथली माझी बहीण कामानिमित्त दुसऱ्या शहरात जाता कामा नये, आता इथंच काम मिळालं पाहिजे, इथंच रोजगार मिळाला पाहिजे. यासाठी देखील आपल्याला जे जे काय करायचं आहे ते आपण केलं पाहिजे. आणि म्हणून ही जव्हार नगर परिषद तर 118 वर्षापूर्वीची आहे. या ठिकाणी जे आपले राजे यशवंतराव मुकणे यांनी खऱ्या अर्थाने राजे श्रीमंत विक्रमशाह मार्तंडराव मुकणे यांनी दूरदृष्टी दाखवली आणि ब्रिटिश काळामध्ये ही जव्हार नगर परिषद स्थापन झाली आणि सगळ्यात जुनी 118 वर्षाचा इतिहास परंपरा लाभलेली ही नगर परिषद आहे. आणि म्हणूनच या नगर परिषदेमध्ये आता आपल्याला आणखी काम करायचं आहे. मला वाटतं मी इथं काही आश्वासन दिल्यानंतर किती काय काय कामं केली आपण.
आपण खरं म्हणजे या ठिकाणी खडखड पाणी पुरवठा योजना, जयसागर धरणाची उंची वाढवणे, त्याचबरोबर पाण्याच्या जलकुंभ उभे करणे आणि या ठिकाणी <clears throat> पर्यटन दर्जा, त्याला आपण ब पर्यटन दर्जा दिलेला आहे. आणि मग अशी अनेक कामं या ठिकाणी आपण केलेली आहेत. खरं म्हणजे राजे यशवंतराव मुकणे यांची पार्श्वभूमी, हा इतिहास लाभलेला हे जव्हार शहर आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी देखील प्रेम या शहरावर केलं. मला आठवत आहे, जव्हारचा दौरा जेव्हा आयोजित व्हायचा तेव्हा त्याला आनंद व्हायचा, कारण जव्हारची माणसं प्रेमाची आहेत. इथला निसर्ग अतिशय निसर्ग संपन्न असं जव्हार आहे आणि म्हणून इथं करण्यासारखं खूप आहे, करण्यासारखं खूप आहे, परंतु केलं पाहिजे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगेन की आज जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून देखील अनेक कामं या ठिकाणी झालेली आहेत. शिवसेनेच्या माध्यमातून अनेक कामं झाली. आपले दिनेश भट इथं होते, दिनेश भट यांनी देखील या भागामध्ये रात्रंदिवस काम केलं. त्यांची मेहनत देखील आपल्याला माहीत आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांवर प्रेम करणारा, बाळासाहेबांवर प्रेम करणारा कार्यकर्ता दिनेश भट म्हणून काम करत होता आपला. आणि म्हणून त्यांच्या घरी मी स्वतः जाऊन आलो. आणि म्हणूनच मी एवढंच आपल्याला सांगतो की जव्हार नगर परिषदेचा विकास याचा कायापालट आपल्याला करायचा आहे. आणि लाडकी बहीण आपल्याला उमेदवार म्हणून आम्ही दिलेली आहे. आणि म्हणूनच लाडके भाऊ हा लाडक्या बहिणींच्या पाठीशी हा लाडका भाऊ खंबीरपणे उभा आहे, हे मी सांगायला या ठिकाणी आलेलो आहे. आणि म्हणून तुम्ही सगळे जल जंगल जमिनीचे राजे आहात. या ठिकाणी सगळे एकत्र आलेत. या ठिकाणी आपले अजितदादा आहेत, या ठिकाणी निलेश सांबरे आहेत. ही सगळी जी ताकद एकत्र आली आहे, शिवसेनेची ताकद आहे. आणि म्हणून या सर्व पॅनलचा 100 नाही 200% विजय झाल्याशिवाय राहणार नाही, असं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून जव्हारचे प्रश्न सुटले पाहिजे, इथल्या लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, इथल्या मुलांना उच्च शिक्षण मिळालं पाहिजे, कोणी डॉक्टर, इंजिनियर, वकील व्हायचं आहे यांना देखील या ठिकाणी शिक्षण मिळालं पाहिजे. आणि म्हणून आम्ही शासनाने 100 विद्यार्थ्यांना PhD साठी छात्रवृत्ती देण्याचा निर्णय घेतलेला आहे. ज्या गावात आदिवासीची 50% पेक्षा जास्त लोकसंख्या आहे तिथं 17 संवर्गातील भरती स्थानिकामधूनच केली जाईल असा देखील आपण निर्णय घेतला आहे. इथं चांगल्या शाळा आल्या पाहिजे, इथं चांगले दवाखाने उभारले पाहिजे, आदिवासी पाड्यापर्यंत पोहोचण्यासाठी रस्ते झाले पाहिजे. आणि म्हणून प्रत्येक पाडा हा रस्त्याने आम्ही जोडू.
खरं म्हणजे या ठिकाणी पालघर आणि गडचिरोली या आदिवासी भागात प्राधान्य देण्याचं काम सरकार करतंय आणि म्हणून देशाच्या अर्थसंकल्पात आज आदिवासीसाठी 5 पट आर्थिक तरतूद वाढवली आहे. शबरी योजनेची तरतूद 3 पटीने वाढवली आहे. प्रत्येक आदिवासी बांधवाला पक्क घर मिळालं पाहिजे हे देखील आपण हे करतोय. आदिवासींना वनपट्टे जे आहेत, वन हक्काचे पट्टे वाटप झाले पाहिजे यावर देखील आपण निर्णय घेतलेला आहे. रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देतोय. आदिवासी आश्रमशाळांचा दर्जा चांगला असला पाहिजे याच्यावर आपण लक्ष देतोय. शिक्षणासाठी स्वयं योजना आपण राबवतोय. दादा भुसे आपले मंत्री आहेत त्या विभागाचे आणि एकही आदिवासी मुलगा शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी राज्य शासन वचनबद्ध आहे. आश्रम शाळांचं डिजिटायझेशन आपण करतोय. 37 एकलव्य शाळांतील विद्यार्थ्यांना राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धामध्ये सहभागी होण्याची संधी मिळते. मला आठवतोय ठाण्याची महापौर मॅरेथॉन जेव्हा असते, मुंबईमध्ये मॅरेथॉन असते, त्यावेळेस पहिला येणारा मुलगा कोण असतो, मुलगी कोण असते, ती या जव्हारमधली, या मोखाड्यातली आदिवासी लाडका भाऊ लाडकी बहीण असते, याचा गर्व आम्हाला. आणि म्हणून जिद्द, चिकाटी आणि ध्येय उराशी बाळगून काम करणारा आदिवासी बांधव भगिनी आणि त्याचबरोबर इतरही समाज जो राहतोय इथं, हा गुण्या गोविंदाने इथं समाज राहतोय. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आदिवासी समाज असेल या जव्हारचा विकास असेल, सर्व समाजातले लोक आहेत, हे सर्व समाज इथे मुस्लिम समाज देखील मोठ्या प्रमाणात राहतोय. आणि म्हणून डेव्हलपमेंट हा विषय आपल्यासाठी महत्वाचा आहे, विकास आपल्यासाठी महत्वाचा आहे. आणि म्हणून बाकी सगळे बाजूला ठेवून डेव्हलपमेंट हाच मुद्दा आपला या ठिकाणी आपल्या शिवसेना आणि या आघाडीचा एकच विषय म्हणजे डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो, स्वच्छता असली पाहिजे, आरोग्य असलं पाहिजे, रस्ते असले पाहिजे, पाणी असलं पाहिजे. तुम्ही देखील या ठिकाणी तुम्ही जाहीरनामा केलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी पुरवठा आहे, अंतर्गत रस्ते आहेत, अखंडित वीज पुरवठा आहे, स्मशानभूमी विकास आहे, त्या ठिकाणी स्वच्छता आहे, पर्यावरण आहे, आरोग्य आहे, सार्वजनिक सेवा आहेत, स्थानिक रोजगार निर्मिती, पर्यटन विकास असे अनेक आपण वारली कला, रोजगार या ठिकाणी लोकसहभाग आणि या सगळ्यांना तुम्ही आपण प्राधान्य दिलेलं आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की जव्हारचा विकास पाहून लोकांना वाटलं पाहिजे जव्हार बदललंय, जव्हार बदलतंय. आणि म्हणून <clears throat> मी आपल्याला एवढंच सांगतो, मी जे बोलतो ते करून दाखवतो, मी जे बोलतो ते करून दाखवतो आणि जे करू शकतो तेच बोलतो, कारण माझं नाव Eknath Shinde आहे. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की हे बाळासाहेब सांगायचे कार्यकर्ता घरात नाही, लोकांच्या दारात शोभून शोभून दिसतो. आणि म्हणून शिवसेना प्रत्येकाच्या घराघरामध्ये जेव्हा जेव्हा संकट आपत्ती येते तेव्हा तेव्हा सगळ्यांना सोबत घेऊन, सगळ्यांना कोविडचं संकट आलं तेव्हाही आपण पाहिलं कितीतरी कार्यकर्ते मदत करताना मृत्युमुखी पडले. आणि म्हणून हे शिवसेना 80% समाजकारण, 20% राजकारण, त्यासोबत या ठिकाणी आपले राष्ट्रवादी आहे, RPI आहे, ही सगळे लोक या सोबत आहेत. विकासाच्या मुद्द्यावर आपण एकत्र आलेलो आहे आणि म्हणूनच या ठिकाणी जे जे काही करता येईल ते आपण करूया. बाळासाहेब नेहमी सांगायचे की शब्द देताना 10 वेळा 100 वेळा विचार करा, 100 वेळा विचार करून शब्द द्यायचा, तेच पथ्य मी पाळत असतो. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो, एक तो मैं कमिटमेंट करता नहीं, अगर एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी मैं नहीं सुनता. आणि म्हणून नजीब आणि म्हणून मी नजीबला माहित आहे, या ठिकाणी 2 तारखेला आपल्याला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार पद्मा गणेश राजपूत यांना निवडून द्यायचं आहे. आणि मी जी नावं घेतली त्या सगळ्यांच्या प्रत्येकाचा कोणाचा धनुष्यबाण आहे, कोणाचं घड्याळ आहे, या सर्व निशाण्या लक्षात ठेवून, नाव लक्षात ठेवून त्याच्या समोरच्या बटन निशाणीचं बटन आपल्याला दाबायचं आहे आणि एवढ्या विक्रमी मताने आपल्याला निवडून आणायचं आहे. एवढे लोक जर उतरले तर समोरच्या विरोधकांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी जिद्दीने काम करा. एक एक मत महत्वाचं आहे, एक एक माणूस ताकदीचा आहे. आणि म्हणून सगळ्यांनी मिळून तुम्ही स्वतः मतदान करायचं आहे. आपल्या नातेवाईकांनी सांगायचं आहे, सगळ्या सोयऱ्यांना सांगायचं आहे. तुमचे लोक डहाणूला राहत असतील, पालघरला राहत असतील, वाड्याला राहत असतील, जिथं जिथं लोक राहतात त्यांना सांगायचं आपल्या आपल्या माणसांना मतदान करा, धनुष्यबाणाला मतदान करा. कुठे आता इथे घड्याळ आहे सोबत, धनुष्यबाण. आणि म्हणून आपण युतीने या ठिकाणी काम करतोय. म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, 2 तारखेला तुम्ही या जव्हार नगर परिषदेवर विकासाचा भगवा फडकवा आणि 3 तारखेला आनंदोत्सव साजरा करायला नजीब आपण, प्रवीणजी आपण पुन्हा या ठिकाणी येऊ, अशा प्रकारचं फटाके फोडायला. आणि असं विश्वास आपल्याला देतो, आपल्याकडून अपेक्षा बाळगतो. पुन्हा एकदा सर्व उमेदवार पद्मा गणेश राजपूत या नगराध्यक्ष पदाच्या, मी नगाशी नावं वाचली ती सगळे नगरसेवक पदाचे उमेदवार, या सगळ्यांना मतदान करा. एक मजबूत पॅनल निवडून आणा, एक मजबूत नगरपालिका निवडून आणा आणि आपल्या या विकासाची वाट मोकळी करून घ्या, एवढं आपल्याला सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, जरा हे काढा, एक उमेदवारांना सगळ्यांना घेऊन हे जरा काढा, बाजूला घ्या, हे बाजूला घ्या.